नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ कथा नाही, तर आपल्या अस्तित्वाचा मूळ आधार आहे. ही आहे परमेश्वर शिव यांच्या प्रकटीकरणाची गाथा. सत्य कधी जन्म घेत नाही, ते फक्त प्रकट होतं. आणि शिव, ते तर साक्षात सत्य आहेत. ते कालातीत आहेत, देशातीत आहेत. त्यांची कथा ऐकण्यापूर्वी मन शांत करा, कारण ही कथा नाही तर एका गहन रहस्याचा उलगडा आहे. आजची ही कथा अत्यंत ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे. शास्त्रात म्हटलं आहे की अर्धवट सोडलेली कथा दुःख आणि पापाचं कारण बनते. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत अवश्य ऐका. आणि जर तुम्हाला तुमच्या आईवर खरं प्रेम असेल तर या कथेला लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आय असं लिहून तुमचं समर्थन द्या. चला, विलंब न करता सुरू करूया आजची प्रेरणादायी कथा. न जेव्हा ही सृष्टी नव्हती, जेव्हा चंद्र तारे नव्हते, जेव्हा समुद्र नव्हते, तेव्हा पृथ्वी नव्हती, तेव्हा ही एक शक्ती होती. एक अशी शक्ती जी अदृश्य होती पण सर्वत्र व्याप्त होती. त्या महान क्षणाचं वर्णन मी तुम्हाला कसं करू, जेव्हा अस्तित्वाने प्रथम आपले डोळे उघडले. त्यावेळी ना कोणता देव होता, ना कोणता दानव, ना स्वर्ग होता, ना पाताळ. फक्त एक अनंत गहन निस्तब्ध अंधार होता. पण या अंधारात एक विचित्र उष्मा होती. एक अशी ऊर्जा होती जी ना दिसत होती, ना ऐकू येत होती, फक्त जाणवत होती. आणि मग अचानक त्या निस्तब्ध शून्यातून एक नाद उमटला, ओम, हा प्रणवनाद. ही विश्वाची पहिली ध्वनी होती. या नादासोबत काहीतरी हललं, काहीतरी जागलं, काहीतरी जन्मलं. पण ऐका, हा जन्म कोणता साधारण जन्म नव्हता. हा होता स्वयंभूचा जन्म. म्हणजे जो स्वतःपासून जन्मला, ज्याला आई वडील नव्हते, ज्याचं कोणतंही कारण नव्हतं. तो फक्त होता, कारण त्याचं असणं हेच सर्व काही होतं. न त्या अनंत अंधारात अचानक एक ज्योत प्रज्वलित झाली. ही कोणती साधारण ज्योत नव्हती. ही होती चैतन्याची ज्योत. ही होती शिवाची ज्योत. या ज्योतीच्या प्रकाशात प्रथमच काहीतरी दिसलं आणि ते होतं एक आकार. एक असा आकार जो ना पूर्णपणे मानवी होता, ना पूर्णपणे दैवी. हा होता शिवाचा पहिला रूप. पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे रूप स्थिर नव्हतं. ते सतत बदलत होतं. कधी ते तेजस्वी युवकासारखं दिसायचं, कधी गंभीर तपस्व्यासारखं, तर कधी उन्मत्त नर्तकासारखं. आणि मग शिवाने त्यांची पहिली श्वासोच्छ्वास घेतला. तो श्वास, तो दैवी श्वास, त्यामुळे संपूर्ण विश्व कंपित झालं. त्या श्वासातून वायू निर्माण झाला. त्या श्वासातून जीवनाची सुरुवात झाली. पण शिव एकटेच होते, या विशाल शून्यात पूर्णपणे एकटे. आणि कदाचित हीच त्यांची पहिली वेदना होती, एकटेपणाची वेदना. या वेदनेतून शिवाच्या हृदयात करुणा जन्मली आणि या करुणेतून एक नवी शक्ती प्रकट झाली, पालनकर्ता विष्णू. विष्णूंच्या एकटेपणातून एक इच्छा जन्मली, सृष्टीची इच्छा, काहीतरी निर्माण करण्याची इच्छा. आणि या इच्छेतून त्यांच्या नाभिकमलातून आणखी एक चेतना जन्मली, ती म्हणजे सृष्टीकर्ता ब्रह्मा. जेव्हा ब्रह्मदेवांच्या डोळ्यांनी उघडले तेव्हा त्यांनी आपल्या चारी दिशांना पाहिलं, पण अंधाराशिवाय काहीच दिसलं नाही. ते घाबरले, भयभीत झाले. मी कोण आहे? त्यांनी विचारलं. मी कुठे आहे? माझे पिता कोण आहेत? पण कोणताही उत्तर मिळाला नाही.
फक्त त्यांच्या स्वतःच्या आवाजाची प्रतिध्वनी गुंजत होती. भगवान विष्णू शांत होते, गंभीर होते. त्यांनी ब्रह्मदेवांकडे पाहिलं आणि स्मितहास्य केलं. काळजी करू नको ब्रह्मा, आपण दोघे इथे आहोत. आपला जन्म हा काही योगायोग नाही, यामागे काही उद्देश आहे. पण तरीही दोघांच्या मनात एकच प्रश्न होता, आपला स्रोत कोण आहे? आपलं मूळ कोण आहे? युगे युगांनंतर एक दिवस अशी घटना घडली ज्याने संपूर्ण विश्व हादरलं. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात एक भयंकर वाद निर्माण झाला. दोघांचा अहंकार उच्च शिखरावर पोहोचला होता. ब्रह्मदेव आपल्या सृजनशक्तीच्या मादकतेत म्हणू लागले, मीच सर्वोच्च आहे. मीच या सृष्टीचा रचनाकार आहे. मी सर्वांचा जन्मदाता आहे, म्हणून मीच सर्वश्रेष्ठ आहे. याच्या उत्तरात भगवान विष्णूंचा आवाज गरजला, ज्यात अटळ विश्वास होता. नाही ब्रह्मा, मीच सर्वोच्च आहे. मी या सृष्टीचं पालन करतो. मी सर्व जीवांचं रक्षण करतो. माझ्याशिवाय तुझ्या सृष्टीला काहीच अर्थ नाही. दोन्ही देवांमधील हा वाद इतका तीव्र झाला की संपूर्ण विश्व कंपित झालं. त्यांच्या युक्तिवादाच्या ध्वनीने तिन्ही लोकी गुंजू लागली. समुद्राच्या लाटा वादळ बनल्या, पर्वत हादरले आणि सर्व जीव भयभीत झाले. जेव्हा हा शब्दांचा युद्ध उच्च शिखरावर पोहोचला, तेव्हा दोन्ही देवांनी आपली दैवी शस्त्र हाती घेतली. ब्रह्मदेवांनी आपलं ब्रह्मास्त्र तयार केलं, ज्याच्या तेजाने दहाही दिशा प्रकाशित झाल्या. दुसरीकडे भगवान विष्णूंनी आपलं सुदर्शन चक्र हाती घेतलं, ज्याच्या गर्जनेने आकाश फाटलं. हे दृश्य इतकं भयानक होतं की देव, दानव, मानव सर्व थरथर कापू लागले. असं वाटत होतं की जणू महाप्रलय आला आहे. दोन्ही देवांच्या शक्ती इतक्या प्रबळ होत्या की जर त्यांनी युद्ध केलं असतं तर संपूर्ण सृष्टीचा विनाश झाला असता. याच क्षणी जेव्हा सर्व काही नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर होतं, तेव्हा एक चमत्कारिक घटना घडली. अचानक ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये एक अपूर्व ज्योत प्रकट झाली. हा कोणता साधारण प्रकाश नव्हता. हा होता अग्नीचा एक विशाल स्तंभ, जो इतका तेजस्वी होता की त्याच्या प्रकाशासमोर सूर्यही फिका पडला. हा स्तंभ ना वर संपत होता ना खाली. तो अनंत होता, असीम होता. हे अद्भुत दृश्य पाहून दोन्ही देवांचं युद्ध थांबलं. ते थक्क होऊन पाहत राहिले. दोन्ही देवांच्या मनात जिज्ञासा जागली. हा असा कोणता प्रकाश आहे जो त्यांच्या तेजालाही मात देत आहे? ब्रह्मदेवांनी आपला अहंकार सोडून म्हटलं, विष्णूजी, हे काय आहे? इतकं प्रभावशाली तेज मी यापूर्वी कधीच पाहिलं नाही. भगवान विष्णूही आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, मलाही याचं रहस्य माहीत नाही. चला, याचा खरा अर्थ जाणून घेऊया. मी या ज्योतीच्या खालच्या टोकाचा शोध घेतो आणि तुम्ही वरच्या टोकाचा शोध घ्या. दोन्ही देवांनी आपापल्या दिशेने प्रवास सुरू केला. भगवान विष्णूंनी वराह म्हणजे डुक्कर रूप धारण केलं आणि त्या ज्योतीच्या स्तंभाच्या खालच्या टोकाचा शोध घेण्यासाठी निघाले. त्यांची गती तीव्र होती, संकल्प दृढ होता. ते हजारो योजने खाली गेले, लाखो योजने पुढे गेले, पण तरीही त्यांना त्या स्तंभाचा शेवट दिसला नाही. दुसरीकडे ब्रह्मदेवांनी हंसाचं रूप धारण केलं आणि वरच्या दिशेने उडाले. तेही आपल्या पूर्ण शक्तीने उडत राहिले. हजारो योजनेवर लाखो योजने पुढे गेले, पण त्यांनाही त्या स्तंभाचा आरंभ दिसला नाही. हजारो वर्षे दोन्ही देवांनी शोध घेतला.
त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. श्वास जलद होत होता, पण तो स्तंभ अनंतच दिसत राहिला. शेवटी दोन्ही देव थकून पुन्हा तिथेच परत आले, जिथून त्यांनी शोध सुरू केला होता. त्यांच्या चेहऱ्यावर पराभवाचा भाव होता, पण त्याचबरोबर एक नवी विनम्रताही जाणवत होती. भगवान विष्णूंनी खरं बोलून म्हटलं, मी हरलो. मी या ज्योतीचा शेवट शोधू शकलो नाही. हे माझ्या समजेच्या पलीकडे आहे. पण ब्रह्मदेवांच्या मनात अजूनही अहंकार होता. त्यांनी विचार केला, जर मी खरं सांगितलं की मीही हरलो तर माझी प्रतिष्ठा कमी होईल. म्हणून त्यांनी खोटं बोलण्याचा निर्णय घेतला. याचवेळी त्यांची नजर आकाशातून खाली पडणाऱ्या एका केतकीच्या फुलावर पडली, जी त्या ज्योतीच्या स्तंभाच्या वरच्या भागातून खाली येत होती. ब्रह्मदेवांनी त्या फुलाला आपला साक्षीदार बनवण्याचा कुटील विचार केला. त्यांनी केतकीच्या फुलाला म्हटलं, केतकी, माझ्याबरोबर सांग की मी या ज्योतीच्या स्तंभाचा आरंभ पाहिला आहे. घाबरलेल्या केतकीच्या फुलाने होकार दिला. ब्रह्मदेवांनी अहंकाराने म्हटलं, विष्णूजी, मी या स्तंभाचा आरंभ पाहिला आहे. हे केतकीचं फूल माझा साक्षीदार आहे. हे ऐकून भगवान विष्णूंना खूप दुःख झालं. त्यांना समजलं की ब्रह्मदेव खोटं बोलत आहेत, पण ते शांत राहिले. मात्र सत्य कधीच लपवता येत नाही. त्या क्षणी त्या अनंत ज्योतीतून एक प्रचंड गर्जना गुंजली, जी तिन्ही लोकांना हादरवून टाकणारी होती. ही होती क्रोधित शिवाची गर्जना. थांबा! हा आवाज गुंजला, जणू हजारो मेघ एकत्र गरजले असावेत. ब्रह्मा, तू सत्याचा अपमान केलास, तू खोट्याचा आधार घेतलास. त्या क्षणी त्या ज्योतीच्या स्तंभाच्या मध्यातून एक आकृती प्रकट झाली. ही होती त्रिनेत्रधारी, जटाजूटधारी नीलकंठ महादेवांची मूर्ती. त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून निघणारं तेज असह्य होतं. त्यांच्या जटांमध्ये गंगा वाहत होती. गळ्यात नाग शोभत होता. एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात डमरू. त्यांचं दर्शन पाहताच दोन्ही देवांच्या श्वास अडकले. ही तीच शक्ती होती जी ते शोधत होते. हेच ते सत्य होतं ज्यापुढे त्यांचा अहंकार तुच्छ होता. शिवजींच्या आवाजात वज्राची कठोरता होती, पण त्याचबरोबर अनंत करुणाही होती. मी आहे शिव. मी तो तत्व आहे ज्याचा ना आदी आहे ना अंत. तुम्ही दोघे माझेच अंश आहात. ब्रह्मा, तू सृजनासाठी, विष्णू, तू पालनासाठी आणि मी संहारासाठी. आपण तिघे मिळून या सृष्टीचं संचालन करतो. शिवजींचं तेजस्वी रूप पाहून ब्रह्मदेव थरथर कापू लागले. त्यांना आपली चूक समजली. ते शिवजींच्या चरणी लीन झाले आणि म्हणाले, हे प्रभू, माझ्याकडून भयंकर चूक झाली. मी अहंकारवश खोटं बोललो. कृपया मला क्षमा करा. पण शिवजींचा न्याय अटल होता. त्यांनी गंभीर स्वरात म्हटलं, ब्रह्मा, तू सत्याचा अपमान केलास. तुला याची शिक्षा मिळेल. आजपासून पृथ्वीवर तुझी पूजा होणार नाही. तुझे फक्त एक किंवा दोन मंदिरच राहतील.
मग त्यांनी केतकीच्या फुलाकडे पाहिलं आणि म्हणाले, आणि तू केतकी, तू खोटी साक्ष दिलीस. यामुळे माझ्या पूजेत तुझा वापर होणार नाही. हे ऐकून ब्रह्मदेव आणि केतकीचं फूल अत्यंत दुःखी झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण शिवाचं हृदय करुणेने भरलं होतं. कोणी त्यांच्यासमोर रडतंय हे त्यांना पाहवत नव्हतं. त्यांनी आपलं रौद्ररूप सोडून कोमल स्वरात म्हटलं, ब्रह्मा, निराश होऊ नकोस. तुझी पूजा होणार नसली तरी तुझा सन्मान कायम राहील. सर्व यज्ञांच्या आरंभी तुझी पूजा होईल. तू सरस्वतीसोबत ज्ञानाचा देव म्हणून वंदनीय राहशील. मग त्यांनी विष्णूंकडे पाहिलं, ज्यांनी सत्य स्वीकारलं आणि आपली हार मानली होती. शिवजींच्या चेहऱ्यावर प्रेमाचं स्मित उमटलं. हे विष्णू, तू सत्य बोललास, तू आपली हार स्वीकारलीस. यासाठी तुला वरदान मिळेल. सर्व युगांमध्ये तुझी पूजा होईल. तुम्ही जगताच्या पालक म्हणून पूजले जाल. यानंतर शिवजींनी आपल्या स्वरूपाचं रहस्य उलगडलं. त्यांच्या आवाजात गहन गंभीरता होती, जणू ते कालाचे रहस्य सांगत होते. ऐका देवगण, मी ना जन्मतो ना मरतो. मी कालापेक्षाही प्राचीन आहे, मृत्यूपेक्षाही शक्तिशाली आहे. मी स्वयंभू आहे, म्हणजे स्वतःपासून उत्पन्न झालो आहे. मी आदी आहे आणि अनादीही आहे. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हाही मी होतो. जेव्हा सर्व काही संपेल तेव्हाही मी राहीन. हा जो तुम्ही ज्योतीचा स्तंभ पाहिला, हा माझा लिंगरूप आहे. लिंग म्हणजे चिन्ह. माझ्या अनंततेचं चिन्ह, माझ्या निराकाराचं साकार रूप. याचा ना आदी आहे ना अंत, जसं माझा ना आदी आहे ना अंत. शिवजी पुढे म्हणाले, या सृष्टीच्या संचालनासाठी मी तुम्हा दोघांना माझ्या अंशांरूपात पाठवलं आहे. ब्रह्मा, तू रजोगुणाने युक्त होऊन सृजन करशील. विष्णू, तू सत्वगुणाने युक्त होऊन पालन करशील. आणि मी तमोगुणाने युक्त होऊन जेव्हा गरज असेल तेव्हा संहार करीन. पण हे विसरू नका की आपण तिघे एकच आहोत. त्रिदेव म्हणून ओळखले जातो, पण तत्वात एकच आहोत. जसं एका वृक्षाला तीन फांद्या असतात, तसेच एका परमात्म्याचे तीन रूप आहेत. आता मी तुम्हाला शिवाच्या आणखी एका जन्माची कथा सांगतो, जी विष्णू पुराणात वर्णिलेली आहे. ही कथा दाखवते की शिवांनी लीलेसाठी कसं बालरूप धारण केलं. एकदा ब्रह्मदेवांना वाटलं की सृष्टीच्या कार्यासाठी त्यांना सहाय्यकाची गरज आहे. त्यांनी घोर तपस्या केली, गहन साधनेत डुबकी मारली. त्यांची तपस्या इतकी तीव्र होती की त्यांचं शरीर अग्निप्रमाणे तप्त झालं होतं. जेव्हा त्यांची तपस्या उच्च शिखरावर पोहोचली, तेव्हा अचानक त्यांच्या मांडीवर एक बालक प्रकट झालं. हे बालक अत्यंत सुंदर होतं, पण रडत होतं. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ब्रह्मदेवांनी प्रेमाने त्या बालकाला उचललं आणि विचारलं, बेटा, तू का रडतोस? त्या बालकाने मासूमपणे सांगितलं, मला माझं नाव माहीत नाही. मी कोण आहे हे मला कळत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, तू रडतोस म्हणून तुझं नाव रुद्र असेल. रुद्र म्हणजे रडणारा जो दुःख दूर करतो. त्या बालकात अपूर्व शक्ती होत्या. एक दिवस त्या बालकाने आपलं पहिलं तांडव नृत्य केलं. त्याच्या पायांच्या ठेक्याने धरती हादरली.
त्याच्या मुद्रांमुळे आकाशात विजा चमकू लागल्या. हे नृत्य इतकं शक्तिशाली होतं की सर्व देवता घाबरले. इंद्र म्हणाले, हे बालक कोण आहे? याच्या नृत्यामुळे तर जणू प्रलय आल्यासारखं वाटत आहे. वायुदेव म्हणाले, याच्या नृत्याच्या प्रत्येक मुद्रेत सृष्टी आणि संहार दोन्ही दिसत आहेत. अग्निदेव म्हणाले, मी अग्नी आहे, पण याच्या तेजासमोर मीही फिका पडलो आहे. सर्व देवता ब्रह्मदेवांकडे गेले आणि विचारलं, प्रभू, हे बालक कोण आहे? याच्यात इतकी शक्ती कुठून आली? ब्रह्मदेवांनी अभिमानाने सांगितलं, हा माझा पुत्र आहे, याचं नाव रुद्र आहे. पण मला माहीत आहे की हा केवळ माझा पुत्र नाही, हा साक्षात महाकाल आहे, जो माझ्या तपस्येने प्रसन्न होऊन या रूपात प्रकट झाला आहे. कालांतराने त्या बालकाचं खरं स्वरूप उघड होऊ लागलं. त्याच्या डोक्यावर जटा आल्या, ज्यात गंगेचा स्रोत वाहत होता. त्याच्या गळ्यात नीलकंठाचं चिन्ह प्रकट झालं. त्याच्या हातात त्रिशूल आणि डमरू आले. त्याच्या तिसऱ्या नेत्राचं प्राकट्य तर सर्वात अद्भुत होतं. जेव्हा तो पूर्णपणे क्रोधित होत असे, तेव्हा त्याचा तिसरा नेत्र उघडत असे आणि त्यातून अशी अग्नी निघत असे जी कोणत्याही पापाला भस्म करत असे. एक दिवस देवतांनी पाहिलं की तो गहन ध्यानात बसला आहे. त्याच्या सभोवताली एक दैवी प्रकाश होता. त्याचा श्वास इतका गहन होता की जणू तो संपूर्ण विश्वाचा श्वास घेत आहे. इंद्रांनी धैर्य करून विचारलं, हे महान आत्म्या, तुम्ही कोण आहात? तुमची ही शक्ती, हे तेज, हे वैभव, हे सर्व कुठून येतं? तेव्हा त्या युवकाने आपले डोळे उघडले. त्याच्या डोळ्यांत अनंत करुणा होती, अनंत ज्ञान होतं. तो म्हणाला, मी आहे शिव. मी कालाचाही काल आहे, मृत्यूचाही मृत्यू आहे. मी तो तत्व आहे जो सर्वात आहे, पण कोणत्याही बंधनात नाही. मी निराकार होऊनही साकार रूप धारण करतो. मी गुणातीत होऊनही सर्व गुणांचा आधार आहे. शिवजींनी आपल्या स्वरूपाचं आणखी एक रहस्य उलगडलं. ते म्हणाले, मी अर्धनारीश्वर आहे. माझा अर्धा भाग पुरुष आहे आणि अर्धा नारी. हे दाखवतं की सृष्टीत पुरुष आणि प्रकृती दोन्ही समान रीतीने आवश्यक आहेत. शक्तीशिवाय शिव निष्क्रिय आहे आणि शिवाशिवाय शक्ती दिशाहीन आहे. शिवजींनी आपल्या शरीराचा अर्धा भाग माता पार्वतीच्या रूपात दाखवला. हे दृश्य इतकं दैवी होतं की सर्व देवता मंत्रमुग्ध झाले. पहा, शिवजी म्हणाले, हे संपूर्ण सृष्टीचं रहस्य आहे. मी आणि माझी शक्ती, आम्ही दोघे वेगळे असूनही एक आहोत. जसं अग्नी आणि त्याची उष्णता वेगळी नसते, तसंच शिव आणि शक्ती वेगळे नाहीत. शिवजींनी सांगितलं की त्यांनी कैलास पर्वताला आपलं निवासस्थान का बनवलं. कैलास पर्वत हे पृथ्वीवरील सर्वात उंच स्थान आहे. तिथून मी संपूर्ण सृष्टीवर नजर ठेवू शकतो. ते स्थान इतकं पवित्र आहे की तिथल्या हवेतही माझ्या उपस्थितीचा अनुभव येतो. माझ्यासोबत तिथे माता पार्वती आहे, जी माझी शक्ती आहे. गणेश आणि कार्तिकेय आहेत, जे माझे पुत्र आहेत, आणि नंदी आहे, जो माझा सर्वात प्रिय भक्त आहे. हे संपूर्ण कुटुंब मिळून सृष्टीच्या कल्याणासाठी कार्य करतं. शिवजींनी आपला अंतिम संदेश दिला, हे देवगण, मी तुम्हाला माझा परिचय दिला आहे. आता तुम्हाला माहीत आहे की मी कोण आहे. मी सर्वांचा आहे, पण कोणाचाही नाही. मी सर्वात आहे, पण सर्वांपासून वेगळा आहे. हे लक्षात ठेवा, मी ना जन्मतो ना मरतो. मी फक्त प्रकट होतो आणि अप्रकट होतो. जसं सूर्य उदय आणि अस्त होताना दिसतं, पण प्रत्यक्षात तो नेहमीच असतो. असं म्हणून शिवजी पुन्हा त्या ज्योतीच्या स्तंभात विलीन झाले. या कथेत लपलेलं सत्य हे आहे की शिव आपल्या आत आहेत. त्यांना बाहेर शोधण्याची गरज नाही. जेव्हा आपण आपला अहंकार सोडतो, तेव्हाच ते शिवतत्व आपल्यात प्रकट होतं. हेच आहे शिवाच्या जन्माचं सर्वात गहन रहस्य. ते तेव्हाच जन्म घेतात जेव्हा आपण त्यांच्यासाठी आपल्या अंतःकरणात स्थान निर्माण करतो. प्रिय भक्तांनो, आम्हाला आशा आहे की ही कथा तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घेऊन येईल. कृपया ही कथा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची श्रद्धा कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय लिहून व्यक्त करा. ही कथा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. हर हर महादेव.